चला चला आपा.
ते काय ते अजून उभारलेत.
स्वामीनारायण मंदिराचा बाहेरचा भाग आणि हे मेन असे आतमध्ये दिसतंय ते स्वामीनारायण मंदिर. आणि सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी पब्लिक रेलचेल असते. हे स्वामीनारायण मंदिराचं जांभूळवाडीच्या बाजूचं उतरण्याचं गेट. तळमजल्यावरील मंदिराचा भाग.
तसं क्लिअर दिसत.
या सगळ्या मंदिराचा परिसर आणि हे श्री स्वामीनारायण मंदिर. पुन्हा या ठिकाणी अंधार झालेला आहे, तरी पर्यटकांची, भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. या ठिकाणी अंधार झाला आहे तरी भाविकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. गुजराती समाजाचे स्वामीनारायण मंदिर तेरा एकरमध्ये असून आतील ज्या मूर्ती आहेत त्या एकदम उत्कृष्ट अशा दर्जाच्या आहेत. तरी स्वामीनारायण मंदिराचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. कर सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि या ठिकाणी नऱ्हे आंबेगाव येथील स्वामीनारायण मंदिरामध्ये या ठिकाणी गर्दी झालेली आहे. हे मंदिर तेरा एकर मध्ये विस्तीर्ण असं हे मंदिर आहे आणि संध्याकाळी त्या बाजूला शौचालय, पिण्याचे पाणी, सभागृह, four wheeler parking, two wheeler parking अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी सर्व प्रकारची खेळणे आहेत. स्विमिंग पूल आहे. पलीकडं मुलं या ठिकाणी आनंद घेत आहेत. आणि असंही स्वामीनारायण मंदिर प्रसिद्ध असं पुण्यातील मंदिर आहे. या ठिकाणी पहा, भाविकांची लाईन लागलेली आहे. त्या खाली या ठिकाणी टू व्हीलरचं पार्किंग पलीकडे दिसत आहे आणि या ठिकाणी स्विमिंग पूल आहे. पलीकडं सगळे लहान मुलांची खेळणी आहेत. ठिकाणी ही लहान मुलं या ठिकाणी आनंद घेत आहेत. पलीकडल्या बाजूला विविध प्रकारच्या खेळण्यांचं ठिकाणी आहे आणि लहान मुलं या ठिकाणी आनंद घेत आहेत. पुणेकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बघा, पुणेकराची पलीकडे शेवटपर्यंत लाईन लागलेली आहे. आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मूल्य न करता या ठिकाणी पर्यटकांना या ठिकाणी प्रवेश दिला जातो. असं हे स्वामीनारायण मंदिर गुजराती समाजाचं मंदिर असून अशा प्रकारची मंदिरं यू एस, कुवेत, दुबई अशा ठिकाणी सेम प्रकारची मंदिरं उभारली गेलेली आहेत. या ठिकाणी लहान मुलं स्विमिंग टँकमध्ये आनंद घेत आहेत. त्या ठिकाणी जम्पिंग पॉइंट, त्या ठिकाणी ही लहान मुलं आनंद घेत आहेत. आणि या ठिकाणी लाईन लागलेली आहे, नंबर लागलेला आहे स्विमिंग टँकसाठी. आणि या ठिकाणी मुलं आनंद घेत आहेत. ते लहान लहान मुलं या ठिकाणी या फुग्यावर घसरगुंडीचा आनंद घेत आहेत. त्या ठिकाणी ही मुलं या स्प्रिंगवर उड्या मारण्याचा आनंद घेत आहेत. ते कुठे गेले रे? कुठे गेलं?
हे काय झालं? काळं काय वर जात नाही? काळं काय झालं? ब्लॅक. या ठिकाणी हा नजारा आहे मंदिराचा सुंदर असा. या ठिकाणी मंदिर दर्शन, नीलकंठ अभिषेक मंडप, भेटवस्तू आणि पुस्तकांचा स्टॉल.